राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींचं बांधकाम केलं जातं. सन दोन हजार बावीस नंतर महायुती सरकारच्या काळात या कामांना पुरेसा निधी मिळाल्यामुळे वर्षानुवर्ष रखडलेले रस्ते, पूल आणि शासकीय इमारतींची कामं मार्गी लागली. आपल्या लातूर शहर विधानसभा मतदारसंघातही इमारतींची चांगली कामं झाली आहेत. छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था सारथी यासाठी लातूर विभागीय कार्यालयाचं बांधकाम, शासकीय वसतिगृह आणि अभ्यासिका बांधकाम, लातूर इथे बांधकाम विभागाच्या इमारतीचं बांधकाम, लातूर इथे बांधकाम विभागाच्या अधिकारी निवासस्थानाचं बांधकाम. यापैकी काही कामं पूर्ण झाली आहेत तर काही कामं प्रगतीपथावर आहेत. सारथी विभागीय कार्यालयामुळे लातूर शहर आणि ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांना आवश्यक शैक्षणिक सुविधा मिळणार आहेत. या विद्यार्थ्यांना वसतिगृह आणि अभ्यासिकेमुळे बरीच मदत होणार आहे. राहण्याचा प्रश्न सुटल्यानं आणि अभ्यासाला जागा मिळाल्यानं त्यांना तणावमुक्त वातावरणात अभ्यास करता येणार आहे. तर बांधकाम भवनामुळे बांधकाम विभागाला आपलं काम अधिक चांगल्या प्रकारे करता येणार आहे. दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत.